भारतीय अर्थव्यवस्था 2047 पर्यंत विकसित अर्थव्यवस्था बनणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये भारतीय अर्थव्यवस्था ही जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनणार आहे असं भाकीत सरकारकडून वारंवार वर्तवलं जातं आणि सरकार यासाठी प्रयत्नशील असल्याचं सुद्धा सरकारकडून सांगितलं जातं. पण केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी भारतातील स्टार्टअप इकोसिस्टीम जी आहे त्यांनी किराणा मालाच्या डिलिव्हरीपासून बाजूला होऊन सेमीकंडक्टर, मशीन लर्निंग, रोबोटिक्स आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स यांसारख्या टेक्नॉलॉजी रिलेटेड क्षेत्राकडे लक्ष केंद्रित करायला सांगून खळबळ उडवून दिलेली आहे. त्यांच्यानुसार भारतातील स्टार्टअप इकोसिस्टीम जी आहे ती फूड डिलिव्हरी, सट्टेबाजी, फॅन्टसी स्पोर्ट्स ॲप इत्यादीमध्ये जास्त लक्ष केंद्रित करतीये. पियुष गोयल इतकंच बोलून थांबलेले नाही तर त्यांनी भारतातील स्टार्टअप इकोसिस्टीमची तुलना डायरेक्ट चीनसोबत केलेली आहे. चीनमधील आजचे स्टार्टअप जर का आपण बघितले तर ते electric vehicles, battery technology, semiconductor, artificial intelligence, DeepSeek यांसारख्यामध्ये संशोधन करत असताना आपल्या इथं वेगळंच काहीतरी चालू आहे असा त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. त्यांच्या या विधानावरती स्टार्टअप इकोसिस्टीममधून टीका जरी होत असली तरी सुद्धा पियुष गोयल यांचं विधान हे विचार करायला लावणारं आहे हे नक्की. आज आपण माहिती घेऊयात पियुष गोयल नेमकं काय म्हणाले आहेत याची, त्यांनी कशाची तुलना केलेली आहे, का तुलना केलेली आहे, त्यांच्या या तुलनेमध्ये कितपत तथ्य आहे, तसंच त्यांच्या विधानावरती टीका का होतीये, या सर्व प्रश्नांची उत्तर सुद्धा आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मागील वर्षी ई कॉमर्स कंपन्या ज्या पद्धतीने देशभरामध्ये व्यवसाय करतायत त्या कंपन्यांच्या व्यवसाय धोरणाबाबत बोलताना केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी चिंता व्यक्त केलेली होती. ई कॉमर्स कंपन्या जाणीवपूर्वक आपल्या किमती कमी ठेवतायत आणि या प्रवृत्तीमुळे रोजगाराचं संकट उद्भवू शकतं, त्याच्यामुळे देशभरातील पारंपरिक रिटेल क्षेत्रातील लोकांच्या रोजगारावरती गदा येईल असं ते म्हणालेले होते. आणि आता स्टार्टअप महाकुंभमध्ये बोलताना गोयल यांनी एक प्रश्न उपस्थित केला की देश टेक्नॉलॉजी स्टार्टअपसाठी प्रयत्न करण्याच्या ऐवजी कमी पगाराच्या नोकऱ्यांवरती समाधान मानत आहे का? आता मागच्या वर्षीचं जे त्यांचं स्टेटमेंट आहे ते सुद्धा फार महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण जर का उदाहरण असं घेतलं की एखादी कंपनी आहे ती एखादं प्रोडक्ट विकते, म्हणजे मी वाचत होतो की लेन्सकार्टसारखी कंपनी आहे, सपोज त्यांनी 50,000 चष्मे विकले एका दिवसामध्ये, तर ते 50,000 चष्मे हे त्यांच्या एकाच ठिकाणावरून देशभरामध्ये विकले गेलेले आहेत. पण याच वेळेस ज्यांनी गल्लोगल्ली चष्म्याची दुकानं टाकलेली आहेत तिथून ज्यांचा उदरनिर्वाह चालत होता इतके वर्ष, त्यांचं काय, हा फार मोठा प्रश्न. म्हणजे एकीकडे रोजगार मिळतोय तो सुद्धा कायमस्वरूपी नाही आणि दुसरीकडे मात्र ज्यांनी व्यवसाय टाकलेला आहे त्या ठिकाणी दुकान भाड्याने घेतलेलं असेल किंवा दुकान विकत घेतलेलं असेल त्यांच्या पुढे मात्र फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. याच्याविषयी विचार करण्याची गरज निर्माण झालेली आहे हे त्यांनी मागच्या वर्षी बोललेलं होतं आणि आत्ताचं जे उदाहरण आहे ते वेगळं आहे किंवा आत्ता जे ते म्हणाले ते वेगळे. काय म्हणाले ते नेमकं ते तुम्हाला लगेच सांगतो. आता या महाकुंभ स्टार्टअपमध्ये बोलताना त्यांनी एक प्रेझेंटेशन दिलं, त्याच्यामध्ये एक स्लाइड होती ज्याच्यामध्ये त्यांनी वर्णन केलेलं होतं इंडिया वर्सेस चायना याचं, the startup reality check असं त्याचं टायटल होतं. त्याच्यामध्ये म्हणतात, are we going to be happy being delivery boys and girls? Is that the destiny of India? This is not a startup, this is entrepreneurship. What are Chinese startups doing? Robotics, machine learning, electric vehicles, 3D manufacturing and next generation factories. म्हणजे त्यांचं इथं स्पष्टपणे दिसतंय की आपल्या इथं डिलिव्हरी बॉईज आणि गर्ल्स हेच सगळे आजूबाजूला दिसतात मोठमोठ्या कंपन्यांसाठी काम करत असताना, आणि हे आपल्या भारताचं भविष्य आहे का असा सुद्धा प्रश्न त्यांनी विचारला होता. आणि चीनमध्ये काय चालू आहे? Robotics, machine learning, electric vehicles, 3D manufacturing हे सर्व त्यांच्या इथं चालू आहे. आता गोयल याच वेळेस अजून असं म्हणतात, म्हणजे क्रिटिसाइज करताना ते म्हणतात की we have to be willing to learn, to evolve and aspire for bigger and better. We have to be bolder and we should not shy of competition. म्हणजे आपल्याला अजून जास्त स्वप्न बघावे लागतील, स्वतःला बदलावं लागेल, जास्तीत जास्त मोठं भव्य दिव्य काहीतरी करण्यासाठी प्रयत्न करावे लागतील आणि सगळ्यात महत्त्वाचं स्पर्धा करावी लागेल असं ते म्हणतात. याच्या पुढे जाऊन ते म्हणतात, among our startups somebody is making fancy ice creams or gluten free biscuits while some are happy making quick delivery apps. How can we develop our infrastructure through such startups? How can they benefit our economy? म्हणजे कोणी आईस्क्रीम बनवतंय, कोणी ग्लुटन फ्री बिस्किट बनवतंय, पण याच्यामुळे काय होणार आहे, ह्याच्यातून साध्य काय होणार आहे, या स्टार्टअप्समधून देशाचं इन्फ्रास्ट्रक्चर मोठं होणार आहे का, आपल्या अर्थव्यवस्थेला याच्यातून उभारी मिळणार आहे का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला होता. Such startups will never be helpful in achieving our goal to make India Viksit by 2047. 2047 पर्यंत भारताला विकसित भारत करण्यासाठी याचा जास्त फायदा होईल असं त्यांना वाटत नाहीये आणि हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे, आपल्या देशाच्या भवितव्याचा आहे असं सुद्धा ते म्हणाले होते. त्यांच्या म्हणण्यानुसार India has the world's third largest ecosystem after US and China. In 2006 India had only 450 startups. Today there are 1,69,000 plus startups and out of them more than 100 are unicorns. म्हणजे 2006 नंतर आपल्या इथं स्टार्टअपची संख्या वेगानं वाढलेली आहे. युनिकॉर्न स्टार्टअप सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत, बिलियन्स ऑफ डॉलर्समध्ये त्यांचं व्हॅल्युएशन आहे. आणि आता येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे आपल्या इथं space, defence, critical and emerging टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा स्टार्टअप्स आहेत, पण त्यांची संख्या फार कमी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता या स्टेटमेंटमधून खरं बघायला गेलं तर त्यांची प्रामाणिक भावना सुद्धा दिसते की टेक्नॉलॉजीकडे स्टार्टअप्सने वळायला हवं. त्याच्या अगोदर कोटक महिंद्राचे उदय कोटक जे आहेत फाउंडर, त्यांनी सुद्धा अशाच पद्धतीची कंप्लेंट केली होती. ते म्हणाले होते की what concerns me is that many in this generation are taking the easy way out, especially in the post COVID world. They claim to be managing family offices and investments, trading in the stock market, allocating funds to mutual funds and treating it as a full-time job. He further added, they should be creating a real world business. Why not start from scratch?
म्हणजे जे कोणते बिझनेसेस आहेत पोस्ट कोविड नंतरचे, ते सगळे जे काय करतायत, फॅमिली ऑफिसेस जे आहेत किंवा इन्व्हेस्टमेंट जे आहेत ते सगळं मॅनेज करण्याच्या मागं लागले आहेत. कुणी सुद्धा शून्यापासून स्क्रॅचपासून सुरुवात करत नाहीये अशी त्यांची तक्रार होती. आता पियुष गोयल असू द्या किंवा महिंद्रा असू द्या, या दोघांच्याही म्हणण्याचा उद्देश साफ आहे की काही बिझनेस हाऊसेस अगोदर उभे राहिले ज्यांनी शून्यापासून सुरुवात केली, पण त्यांची पुढची पिढी तसं काही करताना दिसत नाही. म्हणजे बघा, पहिली पिढी जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम करते, हार्डवर्क करते, राब राब राबते, शून्यापासून मोठा ब्रँड तयार करते, पैसा बनवते. त्याच्या पुढची पिढी जी आहे, जी मुळातच पैशामध्ये जन्माला आलेली आहे, त्यांना काही जास्त पैसा नको असतो, त्यांची प्रायोरिटी असते पॉवर. आणि जी तिसरी पिढी असते त्यांच्याकडे पैसा पण असतो, त्यांच्याकडे पॉवर पण असते. मग त्यांचं आयुष्य त्यांना निवांत काढायचं असतं, आर्टिस्टिक असं काहीतरी आयुष्य जगायचं असतं. माझं स्वतःचं आयुष्य आहे, माझे काही स्वतःचे स्वप्न आहेत, मला जग फिरायचं आहे वगैरे वगैरे असं काहीतरी त्यांचं असू शकतं. त्यांना निवांत आयुष्य जगायचं असतं असं दिसतंय. तिसऱ्या जनरेशनमध्ये पहिल्या पिढीकडे जे पॅशन होतं, जो फोकस होता किंवा जो इंटरेस्ट होता तो नसतो, हे दुर्दैव आहे आणि आपल्या इथं ते जास्त प्रमाणात दिसतं असं एक ऑब्झर्वेशन आहे. आता अशीही उदाहरणं आहेत की पुढच्या पिढ्यांनी अगोदरच्या पिढ्यांनी उभे केलेले ब्रँड जे आहेत ते अक्षरशः उद्ध्वस्त केलेले आहेत आणि म्हणून उभा असलेला ब्रँड उद्ध्वस्त करण्यापेक्षा आईस्क्रीम विकणं हा कधीही चांगला ऑप्शन वाटतो, म्हणून त्यांनी तो जवळचा केलेला आहे असा सुद्धा एक मतप्रवाह आहे. आता ह्या सर्व बोलण्यामध्ये तथ्य आहेच. म्हणजे बघा ना, आपल्या इथं जे फूड डिलिव्हरी ॲप्स आहेत ते स्वतः काही त्यांच्या हॉटेल्समध्ये किंवा कुठेतरी त्यांनी कंपनी टाकलेली नाही आहे, तिथं ते स्वतः काही फूड बनवत नाही आहेत, फक्त ते डिलिव्हरी करतायत. ओला उबेरसारखे स्टार्टअप जे आहेत त्यांच्या स्वतःच्या गाड्या नाही आहेत, ते काय करतायत, गाड्या भाड्याने घेतायत किंवा त्यांना काहीतरी अमाऊंट देत आहेत आणि झालं सुरू, स्वतःच्या गाड्या नाहीत. ई कॉमर्स वेबसाईटसुद्धा स्वतःचं प्रॉडक्ट बनवत नाहीत. थोडक्यात काय, हे आपल्या इथं फूड डिलिव्हरी ॲप्स असू द्या, ओला उबर असू द्या किंवा इतर सर्व जे दिसत आहेत, हे सगळेजण मध्यस्थ किंवा ब्रोकर म्हणून काम करताना दिसत आहेत. मंत्री महोदय फार महत्त्वाचा मुद्दा मांडतायत बघा, म्हणजे फंडामेंटल रिसर्च विषयी ते बोलताना दिसत आहेत. फंडामेंटल रिसर्च आपल्या इथं होत नाहीये याच्याकडे त्यांना लक्ष वेधून घ्यायचंय. पण याच विषयाची दुसरी बाजू अशी आहे की सरकार नेमकं करतंय काय, म्हणजे GST नंतर किती मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या इथं उद्योगधंदे बंद पडले याच्याविषयी सरकार बोलायला तयार नाही. नोटबंदीनंतर किती मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या इथं जे MSME आहेत, मायक्रो स्मॉल मीडियम एंटरप्राइजेस, जे छोटे लघुउद्योग होते हे किती बंद पडले याच्याविषयी सरकार बोलायला तयार नाहीये. यासोबतच GSTचा घोळ अजून सुद्धा निस्तरायला तयार नाही, अजून सुद्धा तिथंच चर्चा बैठका सुरूच आहेत, किती टक्के लावायचं, किती हे करायचं, आणि टॅक्स तर इतका मोठ्या प्रमाणात वसूल केला जातोय त्याच्याविषयी काय बोलायच नको. प्रत्येक ठिकाणी कुठून कसा पैसा काढता येईल, प्रत्येकाच्या खिशाला कातर कसे मारता येईल याच्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं दिसतंय. आता बघा, इकॉनॉमिक सर्व्हे जर का आपण बघितला 2023-24चा, त्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं होतं की R&Dची इन्व्हेस्टमेंट जी आहे आपली रिसर्च अँड डेव्हलपमेंटमधली इन्व्हेस्टमेंट GDPशी तुलना करता ही फक्त 0.64% इतकी, 1% पण अख्खी नाहीये. आणि ह्याच्या अगदी विरोधामध्ये चायनासोबत जर का तुलनाच करायची असेल तर चीनमध्ये GDPशी तुलना करता 2.41% इतकी घसघशीत गुंतवणूक ते रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये करतात आणि अमेरिका तर 3.47% करते. छोटासा इस्रायल जो आहे तो सुद्धा 5-5.5% अधिक गुंतवणूक फक्त आणि फक्त रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये करतोय. आणि म्हणूनच इन्फोसिसचे माजी CFO Mohandas Pai म्हणाले की ही जी तुलना करतायत पियुष गोयल, चीन वर्सेस इंडिया, ही तुलना काही बरोबर नाहीये. भारताच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये स्टार्टअप्स आहेत असं ते म्हणतायत, परंतु लहान स्वरूपात आहेत. मंत्री पियुष गोयल यांनी आपल्या स्टार्टअप्सला कमी लेखू नये, तर स्वतःला विचारावं की त्यांनी आपले मंत्री म्हणून भारतामध्ये डीप टेक स्टार्टअप्स वाढवण्यासाठी मदत करण्यासाठी काय केलेलं आहे. ते पुढे म्हणतात की आमची इथे एक अर्थमंत्री निर्मला सीतारामन आहेत, ज्या अनेक वर्षापासून एंजल टॅक्सवरती स्टार्टअप्सना त्रास देत आहेत, एन्डोमेंट्सना गुंतवणूक करू देत नाहीयेत, विमा कंपन्या अजूनही जागतिक स्तरावरती गुंतवणूक करत नाहीयेत, भारतीय रिझर्व्ह बँक नियमितपणे रेमिटन्स आणि AIF वरती परदेशी गुंतवणूकदारांना त्रास देते, वाईट वागणूक देते. चीननं 2014 ते 2024 पर्यंत 845 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक केलेली आहे आणि भारतामध्ये फक्त 160 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक याच काळात झालेली आहे. मंत्री पियुष गोयल आणि अश्विनी वैष्णव यांनी या समस्या सोडवण्यासाठी मदत करायला हवी, ते मदत का करत नाहीत असा खडा सवाल या पै यांनी उभा केलेला आपल्याला दिसून येतोय. आणि सत्यपणे म्हणजे आपल्या इथं जर का आपण बघितलं, जे काही बेसिक गोष्टी लागतात कोणताही उद्योगधंदा करण्यासाठी, जे पूरक वातावरण लागतं, एकूण इकोसिस्टीम जी त्याच्यासाठीची लागते ती सरकारकडून किती पुरवली जाते. शक्य त्या सर्व ठिकाणी सरकारकडून पैसा वसूल करण्याचं काम चालू आहे. हे आपण आजूबाजूला जर का गेलो तर आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. कुठेतरी काहीतरी दिल्यासारखं करायचं आणि त्याच्यापेक्षा मोठं असं काहीतरी घ्यायचं, म्हणजे आवळा देऊन कोहळा घेण्यासारखं असं जे आहे तसं काहीतरी सरकारचं धोरण आहे, असं सुद्धा एक सूर आपल्याला उद्योग जगतातून पियुष गोयल यांच्या स्टेटमेंटवरती दिसतोय. आता या सर्व मुद्द्यांवरती चर्चा होणं गरजेचं आहे, सर्व मुद्द्यांचा विचार करणं गरजेचं आहे. पियुष गोयल जे बोललेले आहेत ते सुद्धा बरोबर आहे आणि त्यांच्या विधानावरती स्टार्टअप इकोसिस्टीममधून किंवा उद्योग जगतामधून जी काही प्रतिक्रिया येते ती सुद्धा बरोबर आहे. या अशा तुलना ऐकल्या ना किंवा अशी गोष्ट जर का ऐकली ना, मला ॲनिमल फार्म आठवतं. ॲनिमल फार्ममधला नेपोलियन आठवतो, जो त्याच्या प्रजेला देशासाठी दुप्पट काम करण्याचा सल्ला देत असतो, देशाला तुमची गरज आहे असं सांगत असतो आणि स्वतः मात्र निवांत राहत असतो. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पियुष गोयल जे म्हणतायत त्याच्यामध्ये कितपत तथ्य आहे असं तुम्हाला वाटतं ते सुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. उद्योग जगताच्या नेमक्या काय समस्या आहेत, तुम्ही जर का काही स्टार्टअप सुरू केलेला असेल किंवा सुरू करायच्या विचारात असाल तर तुम्हाला काय अडचणी येत आहेत ह्या सुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.